नाशिक रोड येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचा 62वा वर्धापन दिन नाशिक रोड येथील संस्थेच्या सभागृहातच नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला विधानसभा सदस्य नितेश राणे, नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक BG Shekhar, माजी महापौर अशोक दिवे, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी, खजिनदार मिलिंद पांडे, सचिव अनिल अरिंगळे, विश्वस्त डॉक्टर भूषण कानवडे उपस्थित होते. यावेळी BG Shekhar यांनी साने गुरुजी संस्थेचा वटवृक्ष झालेला असून ज्ञानदानाचे पवित्र कार्य ते करीत असल्याने उत्तम संस्काराचा परिस्पर्श लाभलेला असल्याचे त्यांनी सांगितले.
घेतलेलं शिक्षण, त्यानंतर पुण्याला घेतलेलं शिक्षण आणि नंतर अंमळनेरसारख्या ठिकाणी त्यांनी दिलेली सेवा, विशेष करून गुरुजी म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून, आदर्श शिक्षक म्हणून त्यांनी समाजाला केलेलं प्रबोधन. आणि एवढंच नव्हे तर 1930 नंतरच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते स्वतः उतरले आणि त्यांना कारावास पण झाला. आपल्याच बाजूला इथे नाशिक रोडचं सेंट्रल जेल आहे, त्या सेंट्रल जेलमध्ये सुद्धा साने गुरुजी अनेक वर्ष कारावासामध्ये होते. अशा या त्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या श्रीरामाच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या ह्या नाशिक नगरीमध्ये आज आपण इथं आलेलो आहात. आपण फक्त म्हणजे इतिहासकालीन, आता मी इतिहासाची पण पुस्तकं लिहितो त्यामुळे बोलायला काही हरकत नाही. इतिहासामधल्या ज्या तोफा ज्या असतात त्यांना मर्यादा असते आणि त्या तोफा 5 किलोमीटर, 5 मैल, 10 मैल, 15 मैलापर्यंत आवाज करतात किंवा गोळा फेकतात. पण आपला आवाज असा आहे की सगळ्या महाराष्ट्राला देशभर जातोय. आपल्याला जे उपमा दिली जोशी सरांनी ती खरोखर आपली बुलंद तोफा. आज या ठिकाणी मंचावरती उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष प्रवीणजी जोशी साहेब, मिलिंदजी पांडे खजिनदारला एवढं सांगितलं की साने गुरुजींचं शिक्षण प्रसारक मंडळ आहे. मी काहीच बोलू शकलो नाही. साने गुरुजी हे आमचे आदर्श आहेत. साने गुरुजी हे नुसतेच आपले आदर्श नाही तर संस्कृतीचे पण आदर्श आहेत. आणि भारतीय संस्कृतीचं पहिलं पुस्तक कोणी लिहिलं असेल तर ते साने गुरुजींनी लिहिलं. आणि माणसाला माणुसकीप्रमाणे माणसाने वागवलं पाहिजे ही त्यांची शिकवण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. अशा ह्या आदर्श गुरुजींच्या नावाने असलेल्या शिक्षण संस्थेमध्ये आपण कार्यरत असलेले आहात. याच्यातनं एक अतिशय चांगलं विद्यादानाचं काम आपण करत आहात. खरं तर शिकाल तर टिकाल आणि वाचाल तर वाचाल ही म्हण अगदी आपण सार्थ करून दाखवलेली आहे. शिक्षणाशिवाय कुठलाही पर्याय नाही.
यावेळी आमदार नितेश राणे यांनी सांगितले की साने गुरुजी शिक्षण संस्थेवर होणारा प्रहार आम्ही अंगावर घेऊन सामोरे जाऊ. संस्थेविरोधात होणाऱ्या कारवाया, दमदाट्या, तक्रारी यासंबंधी उपमुख्यमंत्री फडणवीस यांना भेटून खरी परिस्थिती कथन करणार आहे. आम्ही सर्वच संस्थेच्या पाठीमागे खंबीर आहोत, असेही यावेळी नितेश राणे यांनी सांगितले.
आज या मंचावर उपस्थित असताना खरंच मनापासून समाधान वाटतंय, कारण का जोशीजी आणि त्यांचे अन्य सर्व सदस्य लोक माझ्याकडे मुंबईच्या माझ्या घरी भेटायला आले आणि त्यांनी एकंदरीत या संस्थेचा कारभार कसा चालतो, किती प्रामाणिक पद्धतीने चालतो, वर्षानुवर्ष चालू असलेली ही संस्था असंख्य विद्यार्थ्यांना घडवलं आणि आजही असंख्य विद्यार्थ्यांना भविष्याला आकार देण्याचं काम आपली संस्था करते, याबद्दल मला आपल्या संस्थेवर सार्थ अभिमान आहे. आम्ही असंख्य जेव्हा कार्यक्रमाला मी जातो तेव्हा आमंत्रण मिळाल्यानंतर त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावण्यासाठी जातो, शुभेच्छा देण्यासाठी जातो. पण जोशीजी आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये फक्त उपस्थिती देण्यासाठी आलेलो नाहीये, पण आम्ही सगळेजण आपल्या संस्थेच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत हा संदेश देण्यासाठी आज इथे उभा आहे. असंख्य गोष्टी जोशीजींनी बोलत असताना माझ्या कानावर टाकल्या. एक चांगली चालणारी संस्था, ते अडथळे कसे निर्माण होतात, अडथळे निर्माण करण्याचा कसे प्रयत्न होतात, काही धमक्याही देण्याचे प्रयत्न होतात, कर्मचाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या हक्काच्या अधिकाराच्या गोष्टी थांबवण्याचे पण प्रयत्न होतात. या सगळ्या गोष्टी तेव्हा माझ्या कानावर आल्या आणि मग मी जोशीजींना सांगितलं की इथे आपल्याशी बोलण्यापेक्षा मी थेट आपल्या संस्थेमध्ये येऊन ज्याला काय ऐकायचं असेल, ज्याला काय बघायचं असेल, ते तुमच्या मागे नेमकं कोण उभा आहे हे मी तुमच्या संस्थेमध्ये येऊन जेव्हा बोलीन तेव्हा ऐकणारे आणि मस्ती करणारे सगळे गप्प बसतील, म्हणून आवर्जून इथे आलेलो आहे. आणि माझं नशीब आहे की अजूनपर्यंत कमिशनर आलेले नाही, म्हणून समजने वाले को इशारा काफी है जसं म्हणतात ना, मी ज्या ज्या गोष्टी बोलतोय, ज्याला ज्याला इशारा देतोय त्या त्या व्यक्तीपर्यंत निश्चित पद्धतीने ह्या गोष्टी जातील एवढा माझा ठाम विश्वास आहे. काही लोक असतील आपले बसलेले त्यांचे सांगण्यासाठी, बघ बाबा नितेश राणे काय बोलतो, किती घाबरवतो, म्हणून त्या त्या व्यक्तीने हे समजावं की साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था एकटी नाही, या संस्थेकडे बघणाऱ्या वाकड्या नजरेने प्रत्येक जो कोण आहे त्याचा सामना आमच्याशी असेल हे तिने लक्षात ठेवावं म्हणून इथं पाहुण्याशी आहे. आमच्या कर्मचारी भगिनी आमच्याकडे आल्या, कर्मचारी आणले, पण त्यांच्याबरोबर मला एक निवेदन दिलेलं आहे, सांगितलं की आमच्या अशा अशा पगार थांबवलेला आहे, चॅरिटी कमिशनरला दम देऊन ठेवलेला आहे. म्हणजे ठीक आहे, आता हा कार्यक्रम संपला, कार्यक्रमाची सगळी रूपरेषा, त्याच्यानंतर मुंबईकडे जात असताना आमच्या चॅरिटी कमिशनरांना आमच्या भाषेत फोन करतो आणि त्यांना प्रेमाने समजवतो. पत्रकार मित्रांना सांगेन, प्रेमाने बोललेलो आहे, ते उगाच तर भलतच नाही. तसं पण आजकाल नाशिकमध्ये आपलं नाव गाजतंय, नाही तर उगाच आपल्याला एवढं स्वागतासाठी पत्रकार येत नाही. पण तरी मी जोशीजींना सांगेन, अन्य लोकांना सांगेन, ही संस्था आपण अतिशय प्रामाणिक पद्धतीने चालवत आहे. मी आज जे आलेलो आहे ते मी एकटा आलेलो नाहीये, पण तुम्हाला हेही सांगायला आलेलो आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पण तुमच्या बरोबर आहेत, एवढं मी तुम्हाला विश्वास देण्यासाठी आलेलो आहे. काही चिंता करू नका. आता इथपर्यंत स्टेजपर्यंत आलो आहे ना, तर अडचणीमध्ये पण मी तुमच्या बरोबर उभा आहे. आमच्यासारखी लोक किंवा जे संस्कार वडिलांनी आई वडिलांनी टाकलेले आहेत की चांगल्या दिवसामध्ये दिसलं नाही तरी चालेल, पण कठीण परिस्थितीमध्ये तिथे उभं राहायचं हे संस्कार आमच्या आई वडिलांनी आमच्यावर टाकले असल्यामुळे जोशीजी तुम्ही बिलकुल चिंता करू नका. यापुढे तुमच्यावर होणारा प्रत्येक प्रहार हा मी अंगावर घेईन आणि त्याच्या समोर जाईन, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
आणि कौतुक याचं वाटतं का आपण ज्या पदाला आहोत, आपण जे कामं करत आहोत, आपल्याला जे उच्च स्थान आहे त्याबाबत कुठलाही अभिमान या माणसाला नाही. मी ज्या दिवशी भेटायला गेलो त्या दिवशी हा माणूस चक्क माझ्या पाया पडला आणि आत्ताही पाया पडला. ही त्यांची नम्रता मला इतकी भावून गेली. त्यांना त्याच्याबद्दल काही वाटणार नाही, पण आमच्यासारख्या लोकांना त्याचं जास्त कौतुक आहे आणि आमच्यासारख्यांना एक आदर्श आहे की तुम्ही कुठल्याही पदावर काम करा, कुठल्याही स्तरावर जा, परंतु आपले पाय जमिनीवर ठेवा. आपल्याला अनेक विद्यार्थी पाया पडतात, आमचे अनेक शिक्षक शिक्षिका आमच्याकडे येतात, भेटतात, आम्ही तुमचे वाढदिवस वगैरे करतो साहेब, त्यावेळेला आमच्याकडे बरेच शिक्षक लोक हे करतात. परंतु एक आत्मीयता, एक आपलेपणा, प्रेम जे आम्हाला तुमच्याकडून मिळालं आहे ते पुढे चिरकाल तसंच राहावं ही माझी अपेक्षा आहे. आणि आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला हे मी खरंच मनापासून संस्थेच्या वतीने, आमच्या सर्वांच्या संस्था चालकांच्या वतीने आपले खरंच मनपूर्वक आभार मानतो. यामध्ये आज आमची संस्था 61 वर्ष पूर्ण झालेले, 62 वर्षात आहे. त्या काळात सुरू केलेले हे या ज्ञानकुंड जे आहे ते अजून आम्ही पुढे नेत आहोत आणि ते आम्ही फुलवत आहोत. आता हे ज्ञानकुंड किंवा धगधगती मशाल ज्यावेळेला आपण हातात घेतो त्यावेळेला तिथे चटके बसतात आणि तिथे त्रासही होतात, परंतु खरा तो एकची धर्म हे ब्रीदवाक्य आम्ही ठेवलेलं आहे. कुणी कितीही त्रास देऊ, काही हो, परंतु आम्ही आपलं काम आमचं इमानाईद्वारे काम करीत आहोत. आमचा स्टाफ, आमचे लोक, आमच्या शिपायापासून ते सर्व प्राचार्यापर्यंत हे प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य आम्हाला पुढे असतात साहेब. आणि एक संस्थेची अडचण असो किंवा शिक्षकाची वैयक्तिक अडचण असो, त्या अडचणींचा सर्व एकजुटीने एकदिलाने मुकाबला करतात. आज आमच्या संस्थेमध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेकांना आमच्या संस्थेवर यावंसं वाटतं, अमुक गोष्टी करा, तमुक गोष्टी करा. आज हा एक वटवृक्ष झालेला आहे. त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आम्हाला आमच्या शिक्षकांना, ज्यांनी 4 खोल्या असताना ज्या वेळेला शाळा ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला ज्या क्षणाला तेव्हापासून ते आत्तापर्यंत अनेक मुलांची साथ देणारे काही शिक्षक, मुख्याध्यापक अजूनही इथं समोर बसलेले आहेत.